बाहेर खाल्लं ना म्हणून रुसली माझ्यावर. अरे तू हा, रुसली ना का त्या जागी बोलत नाहीये.
तेरे को बोलना है मध्ये. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So काल आम्ही ना भालगावला गेलो होतो आणि त्याच्यानंतर मी आता ब्लॉग चालू करते, कारण ना आम्ही सकाळ सकाळी लवकर उठून आहे ना भालगाववरून छत्रपती संभाजीनगरला आलो आणि आमच्यासोबत ना मामी आणि अक्का सुद्धा आल्या होत्या, कारण की त्यांना आहे ना दवाखान्यात जायचं होतं. मग आई त्यांच्यासोबत दवाखान्यात गेल्या आणि मग आम्ही ना घरी आलो होतो. तर आता त्यांचं आहे ना दवाखान्यातलं काम झालेलं आहे, म्हणजे चेकअप वगैरे त्यांना करायचं होतं, सो ते त्यांचं कंप्लीट झालेलं आहे. सो आता त्यांना आहे ना परत आम्हाला सोडायला जायचंय. आई, मामी, अक्का हे सर्व आहे ना हॉस्पिटलमधून टीव्ही सेंटरला येत आहे आणि आम्हाला त्यांना तिथून पिकअप करायचंय आणि घरी सोडायचंय. आणि ऋषी पण छान पैकी तयार झाला, मस्त झोपलेला होता आल्या आल्या, कारण की त्याला झोप लय भारी लागली होती.
हो, खरं लय बाहेर झोप लागली. तू जर उठवलं नसतं ना तर मला अजून जाग नसते आली.
पण आता त्यांना सोडायला जायचंय, तर आपण सोडून येऊ, नंतर मग परत झोपून राहू. ओके,
चलो साहब, जाने का है अपने को, चलो.
उसको रहने दो ना.
नाही येतो ना आपण ट्युशन पर्यंत येऊन जाऊ ना.
तसं तर येऊ, पण त्यांना अभ्यास केलेला आहे का ट्युशनचं? ट्युशनचं शुद्ध लेखन ते बाकी त्याचं
शुद्ध लेखन मी कालच लिहिलेलं होतं.
चल मग.
लिहिलेलं होतं का? चला मग. तर आता ना आम्ही भालगावला आलेलो आहे आणि हे माकड बघा ना परत सुरू झालंय, नुसतं फिरतंय, उष्ट तोंड केलंय आणि फिरतंय. तर आता आम्ही चाललोय परत छत्रपती संभाजीनगरला आपल्या घरी. आणि ना इथं आलं की एकतर जाऊ वाटत नाही ना, असे सगळे राहता.
हा, अंशू सोबत खेळत बसती. ही काय करते माहिती का, इथं आले ना की अंशूला पकडून घेती आणि तिच्यासोबतच खेळत बसते. तिला खेळलंच झालंय.
हा, ते इतकी गोड आहे ना, माझ्यावर एकदम छान पण राहते आणि मी तिला आहे ना जे पाहिजे ते असं करू देते ना, मग म्हणून मग ती माझ्याजवळ एकदम छान राहते, रडत नाही पडत नाही, एकदम भारी राहते, म्हणून मला लय आवडते ती.
आणि तू तिला खेळलंच करून टाकलंय.
<laughs> लय भारी. मला लय म्हणजे मला ना घरून इकडे कधी येतो ना असं होतं की इकडे ती अंशू राहते ना त्याच्यामुळं. तर आता आहे ना आपल्या रुद्रांश पण आहे तिकडं, आता रुद्र पण लय भारी झालेला आहे, मस्त खेळतो बोलतो.
हा,
आता त्याला हा आता मी त्याला आहे ना घरी घेऊन जात जाणार आहे, कारण की त्यांचं घर आणि आमचं घर जवळजवळ आहे ना, वहिनीचं घर आणि आमचं घर.
त्याला घेऊन जात जाऊ आपण घरी. रडायला लागलं की देऊन पण देता त्याला.
हा, थोडं रडला, त्याला भूक वगैरे लागली की लगेच वहिनीकडे सोडून दिलं जाईल, पण मस्त राहील तो, त्याला सवय लावणार मी माझ्याजवळ राहायची मस्त. सो गाईज, तर आता आलेलो आहे घरी आणि आज आहे ना घटस्थापना आहे, तर आई आहे ना घट बसवतायत, ह्या बाजूला त्याचीच तयारी चालू आहे. तर आईने ना घटस्थापना केलेली आहे, झाली ना? आम्हाला वाटलं संध्याकाळी करसाल.
अगं दिवसभर दिवस माळवल्यावर नाही चालत ना ते कंबर.
हो का? मला वाटलं दुपारी चालत नाही आणि संध्याकाळी चालतं. आणि हे जे झेंडूचे फुलं आहे ना, हे आम्ही भालगाववरून आलेले आहे. सागरदादाने अद्रक लावलेली, त्याच्यामध्ये झेंडूचे फुलं पण लावलेले थोडे थोडे. तर ते फुल किती मोठे मोठे आहे ना, एकदम असे फुललेले.
गेंदा फुल येतो गेंदा.
गेंदा फुल. सबस्क्रिप्शन म्हण.
Subscription, petrol, subscription, development, लीगल.
petrol म्हण. Subscription, development, illegal, इनले इलिगल.
मग इलिगल.
हा, चुकला.
सबस्क्रिप्शन परत.
Android.
Subscription, Android.
Smart.
Smart.
थांब थांब थांब, 2 मिनिट थांबा मी तुम्हाला.
ए काय रेकॉर्डिंग करते यार, बेइज्जती करते मग परत म्हणतो मी.
थांब थांब.
केमिस्ट्री.
ए पाय, एखाद्या वेळेस ना ते तोतली बसून जाती आणि ते मी बी ऍक्सेप्ट करतो, बसती म्हणून माझी.
तोत्री म्हणतात ना, पण त्याची तोतली बसली.
चल चल चल. हा, हे वाच, हे काय?
माझं तुम्ही टेस्ट घेता का?
हे वाच ना तू. हा जर शब्द वाचून दाखवला पहिला तर संकेतला तू पण जर वाचून दाखवला हा शब्द तर जे म्हटलं ते डायरेक्ट
दाखव कोणतं.
मी वाचू का?
माझ्याकडून.
दाखव दाखव इकडं काय आहे.
प्रत्येकाला चॅलेंज आहे, चॅलेंज. हा, थांब, स्टार्ट विथ संकेत.
हा, संकेत पासून स्टार्ट.
हा. हा, वाच पहिला.
दाखव रे काय ना.
कोणता शब्द?
पहिला.
कॉलोनेल.
हा, झालं तू? झालं का?
हा,
हा, तू.
थांब, त्याच्याकडे जाय पहिले.
हा, हर्षद.
नाही नाही, अरे जेडी.
हा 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 काय?
कोलोनेल.
हा, झालं, तू वाच आता.
मी बी तर तेच बोललो ना.
कोलोनेल.
तो शब्द आहे कर्नल.
कर्नल.
आर सायलेंट आहे त्याच्यात.
पण तिच्यात आर आर नाहीच आहे, ते सायलेंट कुठे आहे?
आर सायलेंट आहे पण ते का तुला का, थांब, तुला कस काय कळलं?
तू एक काम कर, कर्नल शब्द सर्च कर.
हा, असू शकतो, पण मग
कर्नल सर्च कर ना.
अरे पण मग ते तुला माहिती ऋषी, आम्हाला माहित नव्हतं.
आर नाहीच आहे ना तिच्यात. सायलेंटचा प्रश्न.
थांब थांब थांब, मला कन्फर्म नाही, एक मिनिट,
कर्नल. <laughs>
थोडस कन्फ्युजन झालं, एक मिनिट.
कर्नल मध्ये असतं रे आर पण.
स्पेलिंग सांग कर्नलची.
इधर टॉपिक तो नाही चालू आहे.
काय होता शब्द? थांब एक मिनिट, तो शब्द तर बघ.
कोलोनेल.
COLONEL.
बापरे, संकेतला एक शब्द पाठ झाला रे भाऊ. ये टाळ्या.
टाळ्या.
चुकला नाही, दोघं मला शिव्या घालतील, म्हणजे मी कन्फ्युज आहे थोडसा.
मी नाही घालणार, आज घालू शकतो म्हणून याचीच बेइज्जती करतो, माझी नको करू. लाव ना पटकन, इतना टाइम, जल्दी कर.
कर्नल.
हा, बरोबर आहे, मी कर्नल.
ये कर्नल.
तुला माहित होतं रे पहिल्यापासून.
नव्हता माहिती.
हा, पण मग काय नवीन नवीन शब्द थोडे माहीतच राहतात.
बरं मला थांब, तुला कस काय माहिती सायलेंट आहे त्यातलं?
अरे, आम्हाला एकदा एकदा आपल्याला शिकवलं होतं ना शाळेत, तेव्हा लक्षात होतं मला.
बघ, इसको दिमाग चाहिए.
तुझा अभ्यास आहे. त्याचं लक्षच पोरींमध्ये होतं.
हा बरं थांब, बरं थांब, ठीक आहे. शाळेत शिकवलं होतं हिला बी ते शाळेत शिकवलं असत ना.
पण ती थोडी आपल्या शाळेत होती नव्हती.
आम्हाला नव्हतं शिकवलं. तुमच्या शाळेत होती का मी? नाही.
आपल्या शाळेतून त्याला काय संबंध? एका शाळेत शिकवलं म्हणलं ते कसं?
बरं, चला चला चला, हारले ना तुम्ही, मी जिंकलो. आता दुसरा शब्द बघू.
हा, जिंकलाय जिंकलाय.
हा, चल सेकंड.
बरोबर आहे भो, मला धाकधूक होत होती, म्हटलं यार एवढ्या ऑडियन्स समोर माझा पचका होईल, बट बरोबर होता.
ये
ए चल रे, हा पुढचा शब्द.
बरोबर होत.
मला नाही घ्यायचं हो आता, मला
ए वाच रे.
एनोमोनिक.
दरवेळेस मग पोपट होतो मी चालू.
एनिमे.
अगं माय, हे कुठून शब्द आले?
हा तर मला पण नाही येत. नको राहू द्या, मला नाही कळायचं.
<laughs> पळायला आता ते बाकीचे लय हार्ड आहे म्हणून नाही कळायचं आम्हाला.
एनोमोनिक.
हा, एन्ने म्हणजे जाय कटिंग करून ये, जाय ना. आता तुला की कटिंग करायला जायचं होतं अभ्यास म्हणलं तर. अय, अभ्यास म्हणलं कटिंग कर.
हा,
शुद्ध लेखन लिहिलेलं दाखव ट्युशन मधलं आता. आणि तारीख टाकून लिहायचं काय?
तारीख काल नव्हती टाकली.
आजच्या याला तारीख दाखव मग.
नव्हती टाकली ना काल.
मिक्स करते त्याला.
मग मी तेच म्हणलं, तारीख टाकायची प्रत्येक शुद्ध लेखनला आणि तसं दाखवायचं मग मला. तर हर्षदने ना त्याची शुद्ध लेखनची वही दाखवलेली मला. तर याच्यावर तारीख आहे 9/7/14. 14 कोणता महिना असतो?
14 पांडा महिना आहे.
24 आहे.
24 आहे का?
9/7/24. तर हर्षदचं शुद्ध लेखन आहे ना डायरेक्ट जुलै पासून सुरू झालंय, तर 10 म्हणजे 10वा महिना सप्टेंबर पर्यंत. आणि कालचं शुद्ध लेखन कुठे आहे? आजचं ठीक आहे,
कालचं हेच लिहिलं.
हे लिहिलेलं आहे. कालचं कुठे आहे शुद्ध लेखन?
काल हे लिहिलं ना.
तू तर म्हणलं काल लिहिलं म्हणे, नाही तर आजचं आहे ना, आज दाखवशील ना तू हे. काल ट्युशनला काय दाखवणार होता तू शुद्ध लेखन?
काल मग काल गेलो असतो तर कालची डेट टाकली असती इथं.
वा रे वा.
मॅम म्हणे की तुम्ही ना अबसेंट असले ना तर अबसेंटची नका दाखवत जाऊ, त्याच्या समोरची दाखवत जा.
तुमच्या मॅम ब्लॉग बघता बरं का, काही टर्रे आणायचे नाही. मॅडम तुम्ही जर ब्लॉग बघत असाल ना तर हे बघा, हर्षदने ना बिलकुल शुद्ध लेखन लिहिलेलं नाहीये. तुझ्या एका महिन्यात आहे ना ही बुक कम्प्लीट भरून जायला पाहिजे होती, त्याच्या अजून 3-4 पानच भरलेले फक्त.
नाही अरे दीदी, ही ना शाळेची बुक आहे.
हा
तर जेव्हा आहे ना शाळा चालू झाली तर शाळेच्या मॅम म्हणल्या होत्या की थोडे दिवस सुद्धा लेखन लिहा.
हा
मग मी ना त्या लिहिले,
थोडेच दिवस म्हणल्या होत्या.
हा त्या त्या लिहिली होती. मग मॅम म्हणे स्टॉप करा आणि सिलेबसकडे ना लक्ष देऊ, त्यामुळे मी डायरेक्ट आता लिहिली ती.
आणि मग ट्युशनचं तर डेली सांगितलेलं आहे, कल्याणी तर म्हणे डेली शुद्ध लेखन लागतं.
आतापासून करणार आहे ना मग.
आता उद्यापासून रोज काय. तर मी आता थोडा वेळ आहे ना आराम केला, मला थोड्याफार व्हिडिओची डबिंग वगैरे करायची होती, डबिंग वगैरे फिनिश केली आहे. आणि आता आहे ना मी जाते वरती, कारण की मला फ्रेश पण व्हायचंय. इतकं चिकट चिकट झालेलं, आज खूप जास्त ऊन होतं, गरमी होती ना, त्यामुळे ना पूर्ण घाम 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 झालेलं आहे. आणि आम्ही इकडे भालगाववरून आलो, परत गेलो, परत मग असंच गरमी वगैरे झाली, इकडे तिकडे फिरलो. तर मला असं वाटतंय की मी आता परत आहे ना एकदम छान आंघोळ करावी, मस्त फ्रेश होईल. आणि रात्री ना आम्हाला थोडेफार व्हिडिओ शूट सुद्धा करायचे आहेत शॉपवर जाऊन, तर मग तेव्हा पण आहे ना असं फ्रेश वाटलं पाहिजे. आणि माझे हेअर्स पण आहे ना खूप जास्त असे ऑइली ऑइली झालेले. सो मला आता वाटतंय की मी आंघोळ करावी आणि हेअर वॉश पण करावा, म्हणजे मला फ्रेश पण वाटेल आणि जे आमचे व्हिडिओ शूटचं काम आहे ना ते परफेक्ट होईल. तर आता आहे ना मी आंघोळ वगैरे पण केली, आता मला एकदम फ्रेश फ्रेश वाटते. आणि ना आज आमच्या घरी बनलेले माझे फेवरेट कंटुल्याची भाजी.
आणि मी बाहेरचं खायचं बंद केलं होतं आणि आता मी बाहेर खाल्लं ना म्हणून रुसली माझ्यावर. रुसली नाही तू?
तेरे को बोलना है मध्ये
हा, रुसली ना का? आता आता कधी बोलत नाहीये.
तर
आता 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 ते बघ इग्नोर करते मग रुसली नाहीये.
थांब ना यार, नाही रुसलेली. तर ना या ठिकाणी मी
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, त्या डोळ्यात पाणी येतं तिच्या, ते डोळ्यात पाणी येतं तिच्या. ते बघ, ते बघ, ते.
बंद कर, जाऊ दे. तर आज आहे ना आमच्या घरी बनलेले एक कंटुल्याची भाजी, जी की माझी खूप जास्त फेवरेट आहे. ऍक्च्युली मला आणि पप्पांनाच ही भाजी ना खूप जास्त आवडते. सो आम्ही दोघं आहे ना मन भरून खाणार आहे. आणि आता आहे ना म्हणजे लास्ट आहे, कारण की त्याचं आहे ना सीझन पण संपलेलं आहे. सो आता आहे ना आमच्या घरी लास्ट भाजी बनलेली कंटुल्याची.
आणि ज्यांना खायचं नाही त्यांना काय?
त्यांना दुसरं ऑप्शन आहे जबरदस्ती खायचं.
अरे काय.
आणि वरण बनलेलं आहे, परत भात बनलेला आहे. आणि या ठिकाणी ना मिरच्या आहे, तळलेल्या मिरच्या. आणि त्यांनी ना एवढा ठसका केलाय, पूर्ण घरात ठसका झालेला आहे. आणि पोळ्या आहे. तर अभि पण आलेला आहे आता घरी. अभि आज बोर झालं का? झालं? तुझ फोन स्विच ऑफ पडला असेल आज पण.
मग
आणि घरी येऊन पावडर का लावते? नाही पावडर नाही लावते, काय लावते तू?
आंघोळ केली मी आता.
हो का, आंघोळ केली अभिने, पावडर बिवडर लावतोय आता.
हा.
पप्पा आहे ना घरात येऊन आहे ना किती वेळ झाला, अर्धा तास झाला असेल है ना, अर्धा तास झालाय.
आता लक्ष
आणि
हर्षद तुला शांत शिकालो वा.
हर्षद गेला उड्या मारायला कुठं बाहेर गेला, ते असंच गल्ली बोळात हिंडायला.
आता अहो, 2 दिवस ट्युशन बुडलं ना तर सर नाहीच म्हणे सुट्टी द्यायला आता त्याला 4 तास ट्युशन.
त्यानं कम्प्लीट नव्हते केलेले ना, त्याच्यामुळे कम्प्लीट करायला लावलेले आहे त्याला शुद्ध लेखन. ते ये कोण आहे फिर? पप्पा इकडे आणा. ये कोण आहे?
अरे बाप दादू.
तुम्हाला खरंच नाही दिसलं ते?
मला दिसला होता.
<laughs>
आणि पाहिलं होतं त्यांनी इथं.
पाहिलं होतं.
मी तेच म्हणलं. नाही, ते इतकं पडलेलं राहतं ना फोन मध्ये गुम की ते दिसतच नाही कधी, एक कोपऱ्यात पडेल राहतं.
म्हणून म्हणलं आता आपण म्हणूच नाही कुठे आहे कुठे आहे. तरी पण मीच म्हणलो तुम्ही कुठे तरी सांगानच नाही कुठे आहे का.
त्याला बोलायला टाइम तर पाहिजे ना, फोन पासून फुरसत भेटली पाहिजे त्याला वर तोंड करायची. त्याचं रोज शुद्ध लेखन बघायचं बरं का. आता त्याला रोज शुद्ध लेखन लिहायला लावलेलं ट्युशन मध्ये, त्याने अजूनपर्यंत एकदा पण नाही लिहिलेलं आहे, आजच लिहिलंय फक्त ट्युशन लावल्यापासून.
पण उद्यापासून नाही लिहिणार.
का?
पेपर उस्तर, शाळेचे पेपर उस्तर ना सर म्हणे नका देऊ.
भारी मग. तर आता ना 10 वाजलेले आणि बघा ना सगळे कसे फोन मध्ये बसलेले. हे बघा सगळे फोन मध्ये. हा तू तर नाटकं करूच नको रे, तू सांगायची गरज पण नाही की हर्षद फोन बघतोय, कारण की तू तेच करत राहतो दिवसभर. आई पण फोन बघताय, ओम पण फोन मध्ये लागलेला आहे, फक्त पप्पांनी फोन ठेवून दिलेला आहे बस, बाकी सगळे मस्त फोन मध्ये.
पप्पाचा फोन मी बघते.
हा
पप्पाचा फोन मी बघते ना.
हा पप्पाचा फोन आई बघताय ना, त्याच्यामुळे पप्पाकडे फोन नाहीये. तर ऋषी बोललेला आपल्याला आहे ना शॉपवर जायचंय रात्रीला, आपल्याला माल वगैरे पण लावायचा आहे, व्हिडिओ वगैरे पण शूट करायचे. पण आता आहे ना रात्रीचे 11 वाजलेले आहे आणि अजूनपर्यंत ऋषी घरी आलेला नाहीये. तो आहे ना त्याच्या मित्राकडे गेलेला आहे आणि अजून आहे ना तिथून तो आलेला नाहीये. मग खूप लेट होईल आणि मला आहे ना आज इतकी झोप येते, कारण की काल माझी ना झोपच कंप्लीट नव्हती झालेली. सो मला तर कसं सुधरत नाही आणि या हालतमध्ये व्हिडिओ शूट तर माझ्याकडून बिलकुलच नाही होणार. म्हणजे मी जेवढे रिटेक घेते त्याच्या डबल टिबलने मी जास्त रिटेक घेणार जर मी या अवस्थेत व्हिडिओ शूट वगैरे केले तर. तर मी काय करते, मी आता माझी नाईट स्किन केअर करते आणि झोपून राहते. ऋषीला म्हणते आपण उद्या व्हिडिओ शूट वगैरे करू, पण ऋषी शॉपमध्ये आताच जाणार आहे माल वगैरे घेऊन, माल वगैरे लावून देईल आणि त्यानंतर तो पण घरी येऊन झोपून राहील. तर आता माझी नाईट स्किन केअर पण झालेली आहे, आता मी डायरेक्ट झोपून राहते. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe.